आज आपला आवाज आपली सखी साठ हजार महिलांना तुम्ही सगळ्यांनी एकत्र आणलंय, ही खरंच खाऊची गोष्ट नाहीये. बायकांना घरच्या कामातनं वेळ मिळत नाही, घरची कामं इतकी असतात, त्यात मनोरंजनासाठी तुम्ही बाकी सोशल ऍक्टिव्हिटीजसाठी बायकांना एकत्रित आणता आणि इतकं मोठं कार्य करता आणि त्यांचं मनोरंजन व्हावं, त्यांचा विरंगुळा त्यांना मिळावा, या सगळ्या चांगल्या घटनांसाठी तुम्ही हे सगळं पाऊल पुढे उचलता. तर मी खरंच आपला आवाज आपली सखीच्या मंचाचे आणि तुमच्या पूर्ण संस्थेचे मी मनापासून एक कलाकार म्हणून अगदी काय म्हणूयात पोट तिडकीने मी तुमचे आभार मानते.
सगळ्यांनी भरभरून भरभरून हसण्यासाठी हा चित्रपट नक्की बघा, तुम्हाला खूप मज्जा येणार आहे. कारण मी जेव्हा चित्रपट बघितला प्रीमियरला तेव्हा आम्हाला खूप मजा आली आहे. सो तुम्ही सुद्धा नक्की बघा.
आमचे रोल जरा इंटरेस्टिंग आहेत. तुम्ही हास्य जत्रेत आम्हाला ज्या पद्धतीने जसं बघता तसं नाहीये. प्रसाद दादाने आम्हाला फार वेगळं दाखवण्याचा प्रयत्न केलाय. तर तुम्ही आवर्जून सिनेमा बघायला या, काहीतरी वेगळं बघायला मिळेल तुम्हाला आणि तुम्ही खरंच एन्जॉय कराल.
या गोष्टीचा नक्कीच आनंद आहे की सिनेसृष्टी आपल्या मराठी चित्रपटाला पुन्हा जुने दिवस परत आलेत आणि लोकांना आवडतोय, कंटेंट आवडतोय, मराठी चित्रपटाचा कंटेंट आवडतोय. इव्हन माझ्या आत्ता चित्रपटात सुद्धा मी लोकांना काय हवं फक्त याचा विचार केलाय, ना की मला माझी क्रिएटिव्हिटी दाखवण्याचा प्रयत्न केलाय. लोकांना काय हवंय, त्यांचं मनोरंजन कशाने होणार आहे किंवा त्यांना एंटरटेनमेंट व्हॅल्यू कशात दिसते याचा विचार केला तर निश्चित ही चांगली गोष्ट आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी संगीता तडे आणि सेलिब्रिटी गप्पा टप्पांमध्ये आज आपण भेटणार आहोत एकदा येऊन तर पहा या मराठी चित्रपटातील आणि हास्य जत्रामध्ये ज्यांना म्हणजे असं कोणीच नाही की ज्यांना ओळखत नाही. हास्य जत्रा म्हणले की जे सगळे चेहरे तुमच्या समोर येणार आहेत. आज ही सगळी टीम आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये खास प्रीमियर शोच्या निमित्ताने भेटायला आले आहेत आणि आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत.
Thank you Sangeeta ताई. <laughs>
मला वाटते हास्य जत्रा म्हणजे यामध्येच सगळं काय आहे, हास्य आहे आणि जत्रा तर आहेच आहे, त्यामुळे त्यातले सगळे कलाकार ह्या मूवीमध्ये आहेत. तर ही छोट्या पडद्यावरची सुरुवात आणि आज एकदम मोठ्या पडद्यावरती त्याचा धमाका आज सुरू झाला आहे, म्हणजे आज प्रीमियर शो, आज तो रिलीज झाला आहे मूवी. तर छोट्या पडद्यावरचा प्रवास आणि मोठ्या पडद्यावरचा प्रवास काय फरक जाणवतोय?
खूप छान वाटतंय. म्हणजे आम्ही जेव्हापासून या इंडस्ट्रीमध्ये काम करायला रुजू झालो तेव्हापासून एकांकिका, नाटक, राज्यनाट्य, व्यावसायिक नाटक, मालिका, चित्रपट असे एक टप्पे असतात ना प्रत्येक वेळी, आणि आपल्याला असं वाटतं की आता चला एकांकिका झाली, आता नाटकात काम केलं पाहिजे, नाटक झालं मालिकेत केलं पाहिजे, मालिका झाली चित्रपटात काम केलं पाहिजे. त्यामुळे हे एक स्वप्न असतं प्रत्येक कलाकाराचं की मोठ्या पडद्यावर सेव्हन्टी एम एम वर आपण झळकावं, अख्ख्या महाराष्ट्राने आपल्याला बघावं. म्हणजे महाराष्ट्राचं प्रेम काय, जगभरात आम्हाला प्रेम मिळतंय ते म्हणजे हास्य जत्रेमुळे. पण आता मोठ्या पडद्यावर आम्ही सगळ्या चित्रपटगृहांमध्ये जाणार, प्रेक्षक खास आमच्यासाठी तिकीट्स काढून चित्रपटगृहांमध्ये जाणार, आमची कलाकृती बघणार, एन्जॉय करणार. तर आपल्यासाठी कोणीतरी त्यांच्या आयुष्यातले सव्वा दोन तास घालवतात आणि आपल्यासाठी खर्च करतात, तर ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासारख्या कलाकारासाठी, कारण मी पण अगदी शून्यापासून सुरुवात केली आहे. सो नक्कीच फरक आहे आणि खूप छान वाटतंय, खूप पॉझिटिव्ह वाटतंय. आणि ताई तुम्हाला खरंच खूप तुमचे मनापासून आभार, तुमचाच उत्साह इतका आहे, म्हणजे आम्ही आमचा सिनेमा म्हणून प्रमोट तर करतोच आहोत, पण आज आपला आवाज आपली सखी साठ हजार महिलांना तुम्ही सगळ्यांनी एकत्र आणलंय, ही खरंच खाऊची गोष्ट नाहीये. बायकांना घरच्या कामातनं वेळ मिळत नाही, घरची कामं इतकी असतात, त्यात मनोरंजनासाठी तुम्ही बाकी सोशल ऍक्टिव्हिटीजसाठी बायकांना एकत्रित आणता आणि इतकं मोठं कार्य करता आणि त्यांचं मनोरंजन व्हावं, त्यांचा विरंगुळा त्यांना मिळावा, या सगळ्या चांगल्या घटनांसाठी तुम्ही हे सगळं पाऊल पुढे उचलता. तर मी खरंच आपला आवाज आपली सखीच्या मंचाचे आणि तुमच्या पूर्ण संस्थेचे मी मनापासून एक कलाकार म्हणून अगदी काय म्हणूयात पोट तिडकीने मी तुमचे आभार मानते.
धन्यवाद.
हे असंच चालू ठेवा.
नक्कीच, कारण मराठी सिनेमा आपल्या मराठी लोकांनी जर उचलून धरला तर त्याची ताकद खूप मोठी निर्माण होऊ शकते आणि महिलांनी तर महिलांची ताकद तुम्ही आता पाहिलेलीच आहे.
हो.
तर प्रसादजी, हास्य जत्रेचीच टीम का?
असं नाहीये, हास्य जत्रेतली टीम असं नाही म्हणता येणार, कारण आम्ही सगळेच ह्याच्यातले आहोत आणि हास्य जत्रेच्या आधीपासून आम्ही सगळे मित्रमंडळी आहोत. म्हणजे यातले नमा, वनी, सावत्या, भोजने, पॅडी, विशाखा ह्या सगळ्यांनी माझ्यासोबत माझ्या नाटकांमध्ये किंवा माझ्या एकांकिकेमध्ये काम केलंय. सो ही हास्य जत्रेमुळे आत्ता आम्ही तुम्हाला एकत्र दिसतोय, पण ही मंडळी अगदी पहिल्या प्रवासापासून माझ्यासोबत आहेत. अगदी एकांकिकेपासून राज्यनाट्य, व्यावसायिक नाटक, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक टप्प्यावर भेटलेले माझे प्रवासी आहेत. आणि माझं होतं की पहिल्या सिनेमात माझ्या जवळची सगळी मंडळी असतील म्हणून ते सगळे आहेत आत्ता.
असेच आम्ही मराठी सिनेमांना पुढे आणू प्रयत्न राहील.
प्रेक्षकांनी चित्रपट बघावा, कारण त्यांचं जसं आम्ही हास्यजत्रेत मनोरंजन करतो तसं आता आम्ही मोठ्या पडद्यावरच त्यांना तितकंच खळखळून हसवणार आहोत. त्यामुळे त्यांनी चित्रपट नक्की बघावा. अं, आम्ही खूप आम मला तर असं वाटतं की आमच्यावर खूप प्रेम आधीपासूनच सगळेजण करत आले, त्यामुळे आता ते आमच्यावर करतीलच याची मला खात्री आहे. मी त्यांना विनंती नाही करणार की ते चित्रपटगृहात जाऊन बघा, कारण ते बघतीलच याचा विश्वास आहे आम्हाला. त्यामुळे तुम्ही नक्की, आता आमचा रिलीज झाला चित्रपट आणि आता आम्ही बघितलं थिएटरमध्ये, सगळं थिएटर हाऊसफुल होतं, सगळं बघून खूप भारी वाटलं आणि तुमचा इतका उत्साह आहे, कमाल. म्हणजे तुम्ही मराठी चित्रपटांसाठी इतका प्रयत्न करताय सगळ्याच आणि इतक्या उत्साहाने तुम्ही सगळ्यांना थिएटरमध्ये आणताय, हे खूप कमालीची गोष्ट आहे. So thank you so much. आणि सगळ्यांनी भरभरून भरभरून हसण्यासाठी हा चित्रपट नक्की बघा, तुम्हाला खूप मजा येणार आहे. कारण मी जेव्हा चित्रपट बघितला प्रीमियरला तेव्हा आम्हाला खूप मजा आली आहे. सो तुम्ही सुद्धा नक्की बघा.
सिनेमाबद्दल सांगायचं तर सगळं सांगितलेलंच आहे आता सगळ्यांनी, दादाताई वनिताने पण सांगितलंय. सिनेमा तुम्हाला येड्यासारखा आवडेल एवढं मी नक्की सांगतो तुम्हाला. म्हणजे आत्ताच आम्ही पण प्रतिसाद बघितला की थिएटरमध्ये खूप एन्जॉय करत होते लोक. तर आजपासून सिनेमा रिलीज झालाय, तर तुम्ही आवर्जून थिएटरमध्ये जाऊन नक्की बघा सिनेमा. आणि वेगळं सांगायचं म्हटलं तर आमचे रोल जरा इंटरेस्टिंग आहेत. तुम्ही हास्यजत्रेत आम्हाला ज्या पद्धतीने जसं बघता तसं नाहीये. प्रसाद दादाने आम्हाला फार वेगळं दाखवण्याचा प्रयत्न केलाय. तर तुम्ही आवर्जून सिनेमा बघायला या, काहीतरी वेगळं बघायला मिळेल तुम्हाला आणि तुम्ही खरंच एन्जॉय कराल. आणि बाकी आपला आवाज आपली सखी या ग्रुपला माझ्याकडून खूप शुभेच्छा आणि खूप धन्यवाद. खरं तर खूप भारी उपक्रम राबवलाय तुम्ही हा, आणि ही एनर्जी बघून खरंच खूप भारी वाटलं, खूप मजा आली. सो असंच तुम्ही सतत करत राहा आणि आम्ही लवकरच आमचा पुढचा सिनेमा घेऊन पण तुमच्याकडे येऊच. <laughs> धन्यवाद.
आमचा सिनेमा आज आठ डिसेंबर रोजी तुमच्या समोर आला आहे. प्लीज एवढीच विनंती आहे की चित्रपटगृहात जाऊन बघा. तुम्ही बघितलंच असेल की जे तुमचे जे हास्य जत्रेतले ॲक्टर्स, जे तुमचे एकदम फेवरेट ॲक्टर्स आहेत, त्यांना तुम्हाला बघायचं होतं मोठ्या पडद्यावर, तर आम्ही घेऊन आलोय. तर विनंती एवढीच आहे की मोठ्या पडद्यावरतीच बघा त्यांना, छोट्या पडद्यावरती तर असं पण बघतातच तुम्ही त्यांना. Thank you.
हास्य जत्रा या माध्यमातून, कारण कोविडमध्ये थिएटर सगळेच बंद होते आणि हास्य जत्रा म्हणजे टीव्हीला आपण सगळेजण घरात पाहत होतो, त्यामध्ये तुमच्या असणाऱ्या स्क्रीन, तुमच्या असणाऱ्या कला जे तुम्ही सादरीकरण करत होता ते सगळं खूप छान होतं. आणि कोविडच्या नंतर एका पाठोपाठ ज्या मराठी चित्रपट आले, ज्या मालिका सगळ्या चित्रपट सुरू झाल्या आणि आपल्या महाराष्ट्रातील सगळी लोक मराठी चित्रपट उचलून पकडतायत, कसं पाहताय तुम्ही याकडे? कसे दिवस पुढचे आता मराठी चित्रपट चांगले आलेले आहेत?
नाही, खरंच खरंच खूप चांगले दिवस आले आहेत सध्या मराठी सिनेसृष्टीला आणि याची ना गरज होती. म्हणजे कोविड काळात ना सगळंच ठप्प झालं होतं. तर एक गोष्ट ना आपणही समजून घेतली पाहिजे की जसे जसे इतर व्यवसाय आहेत किंवा इतर नोकरीची ठिकाणे आहेत, इतर कंपन्या आहेत, तसा फिल्म इंडस्ट्री हा सुद्धा एक व्यवसाय आहे. म्हणजे याच्यावर लाखो करोडो लोकांची याच्यावरही पोट आहेत. म्हणजे अगदी स्पॉट बॉय पासून तिथे लाईटमनला एक पेपर लावणार, लाईटमन पकडा किंवा तुमचा एडिट म्हणजे पोस्टला जाणारा तो स्टुडिओमध्ये जो मुलगा एक काम करतोय चहा देण्याचं, किंवा तो आमच्यात रनर म्हणतात, इकडच्या गोष्टी तिकडे पळवणार आहे, अशी लाखो करोडो लोकांची ह्यावर सुद्धा गुजराण होते आहे, यांचं पोट आहे. सो या गोष्टीचा नक्कीच आनंद आहे की कोविड काळात सगळं ठप्प झालं होतं, जे काही आहे ते जुने एपिसोड दाखवत होते. आम्ही जे आम्ही गेली पाच सहा वर्ष करतोय तेच आम्ही आत्ता करतो, फक्त कोविड काळात ते बघितलं गेलं आणि त्यामुळे लोकांकडनं ॲप्रिशिएट झालं. सो या गोष्टीचा नक्कीच आनंद आहे की सिनेसृष्टी आपल्या मराठी चित्रपटाला पुन्हा जुने दिवस परत आलेत आणि लोकांना आवडतोय, कंटेंट आवडतोय, मराठी चित्रपटाचा कंटेंट आवडतोय. इव्हन माझ्या आत्ता चित्रपटात सुद्धा मी लोकांना काय हवं फक्त याचा विचार केलाय, ना की मला माझी क्रिएटिव्हिटी दाखवण्याचा प्रयत्न केलाय. लोकांना काय हवंय, त्यांचं मनोरंजन कशाने होणार आहे किंवा त्यांना एंटरटेनमेंट व्हॅल्यू कशात दिसते याचा विचार केला तर निश्चित ही चांगली गोष्ट आहे.
तर आपल्या फॅमिलीसोबत पाहण्यासारखा आणि पोट धरून खळखळून हसवणारा हा चित्रपट आहे. तर सगळ्यांनी चित्रपटगृहात येऊन नक्की हा चित्रपट पहा आणि संपूर्ण टीमला ऑल the best.
Thank you
आणि संपूर्ण महाराष्ट्रात हा चित्रपट हास्य जत्रासारखा हसवणारा आणि सगळ्या प्रेक्षकांना खिळवून ठेवणारा हा चित्रपट ठरणार आहे. आणि पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
thank you so much ताई, thank you, thank you.
Thank you.